Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपलं बलि बलिदान दिलं, त्याचबरोबर देशाचं रक्षण करण्यासाठी ज्या जवानांनी बलिदान दिलं, अशा सर्व शहीद जवानांना, वीर जवानांना आज संपूर्ण भारत देशामध्ये त्यांना आद आदरांजली वाहण्यात आली आहे. कारण संपूर्ण देशामध्ये एकाच टायमाला आज ठीक अकरा वाजता दोन मिनिटे स्तब्ध उभं राहून त्यांना एक आदरांजली पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये, पूर्ण जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या पूर्ण आस्थापनेवर वाहण्यात आल्यामुळं हा एक हुतात्मा दिन म्हणून तीस जानेवारी हा दिवस साजरा करण्यात आला आहे. तर जिल्हा रुग्णालयामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सतीश कुमार सोळंके यांच्या मार्गदर्शनात सर्व आरोग्य विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या उपस्थितीमध्ये हा हुतात्मा दिन साजरा केला आहे.
आपण मौनला सुरुवात करूया.
विश्राम.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या अकरा बुकिंगसाठी अकरा हजारात लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.